अण्णा हजारे यांचा हात पकडून पुढे आलेल्या केजरीवाल यांनी नंतर भ्रष्टाचाराची साथ दिली. त्यांच्या खोट्या राजकारणाचा बुरखा आता दिल्लीकरांनी फाडल्याची प्रतिक्रिया राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात माध्यमांशी बोलताना दिली. तसेच दिल्लीमध्ये 27 वर्षांनी भाजपची सत्ता मिळवल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी दिल्लीच्या जनतेचं अभिनंदन केलं. हा नरेंद्र मोदी यांच्यावरील विश्वास असल्याचं फडणवीस म्हणाले.
मला अतिशय आनंद आहे की दिल्ली विधानसभेवर 27 वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचा झेंडा रोवला गेला. दिल्लीच्या तमाम कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो. दिल्लीकरांनी हा विश्वास देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींवर केलेला आहे आणि या विजयाने आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल यांचा बुरखा फाटलेला आहे. सातत्याने खोटी आश्वासनं देऊन आणि लोकांना त्या ठिकाणी भटकवत ज्या प्रकारे त्यांनी राज्य केलं, त्या परंपरेचा आज अंत झालेला आहे आणि खोटं राजकारण चालणार नाही हे दिल्लीच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. मला विश्वास आहे, दिल्लीची जनता खरं म्हणजे लोकसभेत मोदीजींवरच विश्वास दाखवायची, पण विधानसभेमध्ये मात्र त्या ठिकाणी कुठेतरी आमची पिछेहाट झालेली आम्ही बघितली. मात्र आता एक प्रचंड मोठा विजय हा दिल्लीच्या जनतेने दिलेला आहे आणि निश्चितपणे हे विकासाला दिलेलं मत आहे, मोदीजींवरच्या विश्वासाला दिलेलं मत आहे आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार हे दिल्लीमध्ये लोकांच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा निश्चितपणे पूर्ण करेल. आज मैं दिल्ली की जनता का और दिल्ली के भारतीय जनता पार्टी के तमाम कार्यकर्ताओं का बहुत अभिनंदन करना चाहता हूं, उनको बहुत बधाई देना चाहता हूं कि उन्होंने 27 साल बाद दिल्ली के विधानसभा पर भारतीय जनता पार्टी का परचम लहराया. ये विश्वास देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी के ऊपर है, ये उनके कार्य के ऊपर है और एक प्रकार से दिल्ली की जनता ने आम आदमी पार्टी के नेता श्री अरविंद केजरीवाल जी, इनका नकाब उतार दिया है. लगातार झूठ और फरेब की जो राजनीति उन्होंने की और जिस प्रकार से अन्ना हजारे जी का हाथ पकड़कर भ्रष्टाचार विरोधी आंदोलन के माध्यम से अपनी राजनीति को शुरू करते हुए वे भ्रष्टाचार के आइकॉन बने. मुझे लगता है उसका जवाब दिल्ली की जनता ने दिया है. भारतीय जनता पार्टी पर ये जो विश्वास दिल्ली की जनता ने दिखाया है, मेरा मानना है आने वाले दिनों में दिल्ली वासियों के जीवन में बीजेपी परिवर्तन लाएगी.
सर, तुम्ही दिल्लीमध्ये मराठी माणसांचा एकत्रित मेळावा घेतलेला होता, त्याचा या निकालावरती किती परिणाम झाला असं वाटतं?
काँग्रेसनं खातं सुद्धा खोललेलं.
असं आहे की माझ्या प्रचाराचा वगैरे परिणाम याच्यावर नाही. लोकांनी मोदीजींना साथ द्यायचं ठरवलं होतं. मला एवढाच आनंद आहे की या यज्ञामध्ये एखादी समिधा आमची पण आहे आणि त्यात दिल्लीचा मराठी माणूस हा मोदीजींच्या पाठीशी उभा राहिला, याचा मला मनापासून आनंद आहे.
काल राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली, मात्र आज निकाल लागला, खातं सुद्धा काँग्रेसला दिल्लीमध्ये खोलता आलं नाही, एकही जागा काँग्रेसला आलेली नाही.
मी कालच प्रतिक्रिया दिली होती, राहुल गांधींची कव्हर फायरिंग आहे. त्यांना हे लक्षात आलेलं आहे की दिल्लीमध्ये त्यांना काही मिळणार नाही, त्यामुळे आधीच राहुल गांधींनी हारल्यानंतर काय त्या ठिकाणी बहाणे सांगायचे याची तयारी काल करून ठेवली.
सर, काल राष्ट्रवादीचं डिपॉझिट 27 जागांवरती जप्त झाले. महाराष्ट्रातले तुमचे मित्रपक्ष आहेत, दिल्लीत मात्र त्यांना फार काही यश येताना दिसत
त्यांनी प्रयत्न केला, प्रयत्न करणे काही वाईट नसतं.
तर काल अजित पवार पुण्यामध्ये बोलले होते की धनंजय मुंडेंच्या संदर्भात जेवढी माहिती मला आहे तेवढीच माहिती मुख्यमंत्र्यांना आहे, त्यामुळे त्यांच्याबाबतचा निर्णय हे मुख्यमंत्री घेतील. तुम्हाला जी माहिती आहे त्यानुसार काय तुम्ही निर्णय घेणार?
ते काय बोलले मला माहित नाही, ते काय बोलले त्यांना विचारेन आणि मग बोलेन. तुमच्या म्हणण्यावर मी बोलणार नाही.
पण
असं आहे,
जे
कारवाई होत नाही.
असं आहे की पहिल्यांदा तर एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे की छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर बोलत असताना जनभावनेचा विचार करूनच आपण बोललं पाहिजे. त्यामुळे लोकांची भावना दुखावेल अशा प्रकारच्या इतिहासाचं वर्णन किंवा इतिहासाचं विकृतीकरण हे कोणाच्याच हाताने होऊ नये. या संदर्भात त्यांनी माफी देखील मागितलेली आहे आणि त्या संदर्भात जी काही योग्य कारवाई आहे ती कारवाई होईल.
सर, आपने कहा था एक
बरोबर.
गुन्हा दाखल होणार आहे का
महाराष्ट्र.
चला क्या एक दिल्ली में भी चला है?
गुन्हा दाखल होणार आहे का त्यांच्यावर?
देखिए, एक है तो सेफ है, ये दिल्ली में भी चला, क्योंकि पूरे देश ने लोकसभा के बाद अनुभव किया कि हम बटेंगे तो राजनीति में भी कटेंगे, इसलिए एक है तो सेफ है का नारा ये पूरे देश ने स्वीकारा और मोदी जी के इस नारे पर पूरा देश एक हुआ और पूरे देश ने हरियाणा में, maharashtra में, अब दिल्ली में और इसके बाद आने वाले राज्यों में भी यही आपको दिखाई पड़ेगा.
सर, काँग्रेसच्या मतविभाजनाचा फायदा झालाय का?
निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणींचा तुम्हाला खूप फायदा झाला, त्यानंतर तुम्ही आता लाडक्या बहिणींचं जे आहे ते मागे येत आहेत, त्यातल्या लाडक्या बहिणींना पैसे परत द्यावे लागत आहेत, त्यावरती काय सांगाल?
निकष बदलले आहेत.
निकष त्यावरती येत चारचाकी गाडीचा एक निकष आलेला आहे त्याच्यावर.
5 लाख.
कुठलाही नवीन निकष नाही. योजना घोषित केली त्यावेळेस जे निकष होते त्या निकषांपेक्षा वेगळं ज्यांनी अर्ज केला त्यांच्यावरच ही कारवाई होते आहे. मला आनंद आहे की आमच्या काही लाडक्या बहिणींनी स्वतः निर्णय केला की आम्ही निकषाबाहेर गेलो आहोत आणि त्यामुळे आम्ही हे या ठिकाणी सोडतो आहोत. कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. पण आम्हीही जनतेच्या पैशाचे कस्टोडियन आहोत. आम्हालाही महालेखाकाराला म्हणजे सीएजीला उत्तर द्यावं लागतं. त्यामुळे नियमाच्या बाहेर जर कोणाला फायदा पोचत असेल तर त्याच्यावर सीएजीचं ऑब्जेक्शन येणारच आहे.
Varsha Kale, Star Maharashtra News, Pune.